मला महाराष्ट्र सरकारने बजेटमध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचं विद्युत आता पुढच्या काळात फ्रीमध्ये देण्यात येईल अशा पद्धतीची घोषणा केली. मला त्यांना सवाल असा करायचा आहे की नरेंद्र मोदीजींनी लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये सांगितलं होतं की केंद्रात आमचं सरकार आलं तर शेतकऱ्यांचं शेतीचं विद्युत बिल माफ, म्हणजे त्यांना फ्री दिलं जाईल, अशी घोषणा नरेंद्र मोदीजींनी केली होती. मग आता राज्य सरकारला आपल्या बजेट आपल्या तिजोरीवर भार टाकायची गरज काय? नरेंद्र मोदींनी तर दिल्लीत सांगितलं होतं की केंद्रात आमचं सरकार आल्यानंतर आम्ही करू. मग नरेंद्र मोदीनं फेक नेरेटिव्ह टाकला होता का? या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं ना. काँग्रेस पक्षाने आजही आमचं सांगणं आहे की लाडली बहिणा या योजनेचा जी आर आपण राज्य सरकारचा पाहिलेला आहे, त्याचं पोस्टमॉर्टम आता आम्ही उद्यापासून करू. पण तो जी आर आपण पाहिला तर राज्यातल्या किती महिलांना फायदा होईल ही शंका आता प्रत्येकांच्या मनात आली. जाहिरातीमध्ये जेवढा पैसा खर्च करतात आहेत आणि आता या सरकारमध्ये एक गोष्ट पाहायला मिळत आहे, काल आमच्या विरोधी पक्षनेत्यांनी हक्कभंगसुद्धा टाकण्याची भूमिका घेतलेली आहे की अजून बजेट पारित पूर्ण मंजूर झालाच नाही, तरीसुद्धा काल विधानसभेच्या अध्यक्षाच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्ही हा जी आर काढतोय, काढलेला आहे असं घोषित केलं. एवढी घाई कशासाठी? एकनाथ शिंदेच याला क्रेडिट घेत आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार फक्त पाहतात आहेत, अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतो. त्यांना असं वाटतं की आम्ही ही योजना दिली म्हणून आम्हाला त्रास होत आहे. आम्हाला त्रास नाही आहे. आमचं म्हणणं आहे की महागाईच्या काळात दीड हजारांनी नाही चालणार. काँग्रेसची नकल तुम्ही करायला गेलात तर आम्हाला आमच्या बहिणींना साडेआठ हजार रुपये दर महिन्याचे मिळाले पाहिजेत, ही काँग्रेसची भूमिका आहे. आणि ज्या जी आरमध्ये ज्या त्या अडचणी तुम्ही टाकलेल्या आहेत, तुम्हाला कुठल्या योजनेचा फायदा मिळाला असेल तर मिळणार नाही. किती महिलांना राज्यामध्ये फायदा होणार आहे, किती अटी तुम्ही टाकल्यात, हा दिखावापणा नाही. लाडल्या बहिणींना तुम्हाला द्यायचं असेल तर प्रामाणिकपणे द्या, असं खोटारडेपणा करून तुम्हाला निवडणुकीच्या पुढे जाता येणार नाही. आमची मागणी अशी आहे, आम्हाला काही नाही, आम्हाला आनंद आहे राज्यातल्या आमच्या बहिणींना या पद्धतीचं राज्य सरकारच्या तिजोरीतून पैसे जात असतील तर त्याला काँग्रेस पक्षाला आनंद आहे, कारण की हा पैसा नाही तर तुम्ही लुटपाटमध्ये नेता आणि त्या नरेंद्र मोदींचे जे मित्र आहेत त्यांच्या घरी टाकता, त्याच्यापेक्षा राज्याच्या बहिणी बहिणीकडे हा पैसा गेला तो त्याचा आनंद आम्हाला राहील. पण याला सरसकट या महिलांना फायदा मिळाला पाहिजे, आमच्या भ-, आमच्या भगिनींना फायदा मिळाला पाहिजे आणि दीड हजारांनी नाही चालणार, ते साडेआठ हजार रुपये यांनी दिले पाहिजेत, ही मागणी काँग्रेस.